जगातला सर्वात मोठा सांस्कृतिक लोकउत्सव महाकुंभमेळा आजपासून प्रयागराज इथं सुरू झाला. कुंभमेळ्याला येणाऱ्या कोट्यवधी भाविकांची नीट व्यवस्था व्हावी यासाठी उत्तर प्रदेश सरकारसह केंद्रातल्या विविध विभागांनी जय्यत तयारी केली आहे. रेल्वे मंत्रालयानंही भाविकांसाठी विविध सोयीसुविधा केल्या आहेत. महाकुंभमेळ्यासाठी देशभरातून प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी रेल्वे विभागानं केलेल्या अनेक सोयीसुविधांचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी उद्घाटन केलं. कुंभमेळ्यासाठी रेल्वेनं विशेष वॉर रूम सुरू केली आहे. चोवीस तास सुरू असणाऱ्या या वॉर रूममध्ये रेल्वेच्या सर्व विभागांचे अधिकारी तैनात असतील. वॉर रूममधून जिल्हा प्रशासन आणि रेल्वे दरम्यान समन्वय साधला जाईल आणि प्रवाशांना कुठलीही अडचण आली तर त्यांना लगेच मदत केली जाईल. एक हजार एकशे शहात्तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून फलाट स्थानकांपासून सर्व ठिकाणच्या लाईव्ह छायाचित्रणावर देखरेख ठेवली जाईल. कुंभमेळ्यासाठी देशभरातून भाविक येतील हे लक्षात घेऊन प्रयागराज, नैनी, छिवकी आणि सुबेदारगंज या स्थानकांवर बारा भाषांमधून उद्घोषणा केल्या जात आहेत. तसंच बावीस भाषांमध्ये माहिती पुस्तिका छापण्यात आल्या आहेत. कुंभमेळा काळामध्ये तेरा हजार रेल्वे गाड्या धावणार आहेत. या दहा हजार नियमित गाड्या तर तीन हजार एकशे चौतीस विशेष गाड्या धावणार आहेत. गेल्या वेळच्या कुंभमेळ्याच्या तुलनेत या गाड्यांच्या संख्येत साडेचार पट वाढ करण्यात आली आहे. त्याशिवाय लघु पल्ल्याच्या शटलसारख्या गाड्याही धावणार आहेत. मार्गांवरच्या मालगाड्या इतर मार्गांवर वळवण्यात आल्या आहेत. साडेपाचशेपेक्षा अधिक तिकीट काउंटर सुरू करण्यात आली आहेत. गेल्या तीन वर्षात महाकुंभासाठी पायाभूत सुविधा विकसित करण्यावर रेल्वेनं पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. कुंभमेळ्यात चाळीस कोटी भाविक येतील अशी अपेक्षा असून त्या दृष्टीनं तयारी करण्यात आली आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी पाच कोटी भाविक उपस्थित राहणार अशी अपेक्षा आहे. या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी विशेष रंगांची तिकीटं तयार करण्यात आली आहेत. या सगळ्या सुविधा भाविकांना विशेष सोयीसुविधा तर देतीलच, शिवाय वेगळी आधुनिक तंत्रज्ञानयुक्त कुंभमेळ्याची अनुभूतीही देतील.
महाकुंभ के लिए पिछले तीन वर्षों से करीब करीब तैयारियां चल रही है रेलवे में. आ, कुल मिला के करीब पाँच हजार करोड़ रुपए के काम हुए हैं. इसमें स्टेशंस के काम, कई लाइंस की डबलिंग, गंगा जी पे नया पुल, कई जगह प्लेटफॉर्म्स आगे और ज़्यादा बढ़ाए गए, नए स्टेशंस बने, फुट ओवर ब्रिजेस में एक स्टैंडर्ड बारह मीटर का बहुत अच्छी डिज़ाइन बना के नए फुट ओवर ब्रिज बने. कुल मिला के सारी तैयारियों को एक तो साइट पे वॉर रूम्स हैं, जो कि प्रयागराज जंक्शन स्टेशन पे बड़ा एक वॉर रूम है, कुछ दिनों पहले गया था मैं उसका उसको देखने के लिए भी. और वैसा ही एक रेलवे बोर्ड के अंदर आज एक वॉर रूम नया, ये war room twenty four by seven Mahakumbh महाकुंभ के पूरे पीरियड के दौरान चलेगा। और जैसा आप जानते हैं कि तेरह हजार स्पेशल ट्रेन इस बार चलाई जा रही है। बारह भाषाओं में एक बुकलेट लॉन्च की गई जिसमें सारी बेसिक व्यवस्था है और जो अनाउंसमेंट्स हैं वो भी सारे के सारे बारह बारह भारतीय भाषाओं में होंगे।
कुंभमेळ्याच्या पूर्वसंध्येला केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी महाकुंभमेळा परिसरात विकसित केलेल्या कलाग्रामचं लोकार्पण केलं. भारताचा हा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक उत्सव संपूर्ण जगाला देशाचा वारसा आणि एकतेचं दर्शन घडवतो, असं शेखावत यांनी यावेळी म्हटलं. या कुंभमेळ्याला दहा लाखांहून अधिक परदेशी पर्यटक येण्याची अपेक्षा आहे. त्यांच्यासाठी पर्यटन मंत्रालयानं एक टेंट सिटी तयार केली असून त्यात आयुर्वेद, पंचकर्म आणि इतर सुविधा असणार आहेत. कलाग्राममध्ये चारधाम दर्शन, बारा ज्योतिर्लिंगांचं भव्य प्रवेशद्वार, कुंभ प्रदर्शन, भारताची शिल्पकला आणि देशभरातल्या पारंपरिक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स असणार आहेत. सुमारे पंधरा हजारांपेक्षा अधिक कलाकार कलाग्राममध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं प्रदर्शन करतील. तसंच भारतातल्या सात प्रमुख क्षेत्रांमधल्या विविध कला कौशल्यांच्या वस्तू इथं विक्रीलाही उपलब्ध असतील.